सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Balapur येथील शौर्यदीप शैक्षणिक सामाजिक संस्था संचलित अंबिशन किड्स स्कूलमध्ये सात नोव्हेंबर रोजी विद्यार्थी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विद्यार्थी दिवस हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ सात नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रभर साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून राज्यभर साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. अतिउच्च दर्जाची विद्वत्ता व ज्ञान असतानाही आंबेडकरांनी स्वतःला आजन्म विद्यार्थी मानले आणि ते आदर्श विद्यार्थी ठरले. यामुळे शासनाने त्यांच्या शाळा प्रवेश दिनाला विद्यार्थी दिन म्हणून घोषित केले. सात नोव्हेंबर एकोणावीसशे या दिवशी बाबासाहेबांनी प्रतापसिंग हायस्कूल, राजवाडा चौक, सातारा येथील शाळेत प्रवेश घेतला. डॉक्टर आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिवस एका अर्थाने एक शैक्षणिक क्रांतीची आणि युगांतराची चाहूल म्हटली पाहिजे. त्यांच्या शाळा प्रवेशाने ते स्वतः प्रज्ञावंत झालेच आणि कोट्यवधी दलितांचे, वंचितांचे उद्धारकर्तेही झाले. त्यांच्या संविधानामुळे भारतीय समाजात स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही मानवी मूल्ये रुजू शकली, असे प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष दीपक वाघ यांनी व्यक्त केले. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी, सदस्य तसेच अंबिशन किड्स स्कूलच्या शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.